नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे गुरुपौर्णिमा. तर सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. तर गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरूंसाठी समर्पित आहे आणि आपल्या गुरूंसाठी या दिवशी आपल्या गुरूंच्या होतील तितक्या सेवा आपल्याला करायच्या आहे. या दिवशी केलेल्या सेवेचे फळही आपल्याला नक्कीच मिळते. तर गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी तुम्हाला होतील तितक्या आपल्या गुरूंच्या सेवा करा. यासोबतच तुमच्या गुरूंना या दिवशी तुम्ही गुरुपदही देऊ शकता. तर आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपण स्वामींच्या सेवा करणारच आहोत. तर स्वामींच्या सेवे प्रभावी सेवेबरोबरच आपल्याला काही उपायही करायचे आहे. तर यामुळे आपला गुरुबळ मजबूत होईल आणि आप माता लक्ष्मीच्याही आपल्याला यासोबत सेवा करायची आहे. तर कोणत्या सेवा आणि कोणते उपाय आपल्याला करायचे आहे आज दिवसभरामध्ये, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आज एकवीस जुलै गुरुपौर्णिमा आहे. तर आज दिवसभरामध्ये आपल्याला संपूर्ण स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ करायचा आहे. तर एका बैठक एका बैठकीमध्ये जमला तर अवश्य एका बैठकीमध्येच तुम्ही पठण करा किंवा दोन बैठकीतही तुम्ही करू शकता. तर यात कोणतेही नियम नाही. तर रात्री बारापर्यंत केव्हाही तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त बा दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्ही सेवा करू नका. तर तुम्हाला जमेल त्या वेळेला तुम्ही ही सेवा करू शकता. गुरुपद हे दिवसभरामध्ये ते तुम्ही केव्हाही देऊ शकता. यासोबतच आपल्याला सेवा काय करायची आहे, तर बघा, स्वामीचरित्र सा सारामृताचा एक पाठ आपल्याला करायचाच आहे आणि यासोबतच आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपही करायचा आहे. त्यासोबतच दिवसभरामध्ये तुम्ही तुमचे कामं करताही तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. तर बघा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला अकरा माळीत जप करायचा आहे. यासोबतच तारक मंत्रही आपल्याला अकरा वेळा पठण करायचं आहे. तसेच दत्तबावनी आणि घोर कष्टोद्धारण याचेही आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे. तुम्हा जर तुम्हाला जमेल तर अवश्य तुम्ही या सेवा करा. खूप प्रभावी अशा या सेवा आहे. जितक्या सेवा करता येतील तितक्या सेवा तुम्ही आजच्या दिवशी करा. यासोबतच पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीचीही सेवा करत असतो, त्यासोबतच आपल्या कुलदेवीचीही सेवा करतो. तर गुरुबळ मजबूत व्हावं यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहे. तर बघा, जो निस्वार्थपणे निसंकोचपणे सेवा करतो, कितीही संकट कितीही अडचणी आल्या तरीही तरीही तो गुरूंची सेवा करतो, तेव्हा गुरुबळ हे मजबूत होतं आणि स्वामी कायम आपल्यासोबत राहतात. यासोबतच काही दानही तुम्ही क करायचं असेल तर तुम्ही काही दानही करू शकता. तर यामुळेही तुमचं गुरुबळ वाढतं. सेवा आणि दान केल्यानेच गुरुबळ वाढतं. खूप महत्त्व आहे सेवेचं. तर आज दिवसभरामध्ये तुम्हाला जे दान करता येईल, ज्या सेवा करता येतील तर त्या सेवा करा. जे दान करता येतील ते दान करा. तर दान करताना तुम्ही पिवळ्या रंगाचं दान करू शकता, म्हणजे पिवळी फळं किंवा पिवळी मिठाई, तर या वस्तू तुम्ही दान करू शकता. पिवळे कपडे, तर या वस्तू तुम्ही अवश्य दान करा. काही नाही जमलं तर तुम्ही वडापावही दान करू शकता. तर पिवळ्या वस्तू आणि पदार्थांमध्ये जे तुम्हाला दान करता येईल ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार दान करू शकता.
तर बघा, कर्म करत राहा, त्याचं फळ नक्कीच तुम्हाला मिळेल. यासोबतच तुम्ही श्रवण केलं, तुम्हाला पठण करायला जमलं नाही तर तुम्ही श्रवणही करू शकता. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंच्याही सेवा करायची आहे. तर विष्णू सहस्रनामाचेही आपल्याला पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर श्रवणही करू शकता. यासोबतच श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा पठण करायचं आहे. त्यासोबतच लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा पठण करा. नवार्णव मंत्र सोळा वेळा पठण करा. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. त्यासोबतच व्यंकटेश स्तोत्राचेही पठण करा सोळा वेळा आणि श्री सुक्तमचंही तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. तसेच याबरोबरच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ज्या गोष्टी करता येतील त्या तुम्ही या दिवशी करू शकता. तर खूप महत्त्वाचा असा हा दिवस आहे आणि आजचा दिवस आजच्या दिवशी होतील तितक्या सेवा तुम्ही नक्कीच करा. यथाशक्तीनुसार तुम्ही दानही करा. तर खूप महत्त्वाचा असा हा आजचा दिवस आहे. तर अवश्य तुम्हाला ज्या होतील त्या सेवा आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.